श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, 14 जानेवारी उद्या आलेली आहे. makar sankranti हा केवळ एक सण नसून तो भारतीय परंपरेतून सकारात्मक ऊर्जा, निसर्गाशी आपली जवळीक आणि आध्यात्मिक संकल्पना समजून घेण्याचा मार्ग आहे. सुगड भरण्याची प्रथा केवळ धार्मिक प्रक्रियाच नाही, तर आपल्या पर्यावरण व पंचतत्वाशी जोडलेली एक सुंदर परंपरा आहे. या विद्युत प्रभावाबद्दल समजून घेण्यासाठी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ खूप खास आणि महत्त्वाचा आहे, कारण आपण मकर संक्रांतीचा धर्म, विज्ञान आणि आध्यात्मिक महत्त्व समजून घेणार आहोत. यासोबतच sugad म्हणजे काय, मकर संक्रांतीच्या दिवशी sugad का भरावा आणि त्यात कोणत्या खास वस्तू ठेवल्याने घरात सुख, समृद्धी, वैभव, ऐश्वर्य, धन आपल्याला प्राप्त होतं, शांती येते, त्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. आपल्या धर्मशास्त्रात असं मानलं जातं की sugad हे एक सकारात्मकतेचं प्रतीक आहे. त्यामध्ये भरलेल्या वस्तूंनी केवळ धार्मिक उद्देश साधला जात नाही, तर त्या आपल्या घरावर आणि कुटुंबावरती सकारात्मक परिणामही करतात. हाच मूळ अर्थ आहे. तर sugad म्हणजे काय? हे एक मातीचं किंवा पितळाचं पारंपरिक भांडं आहे, ज्यामध्ये आपण पवित्र वस्तू ठेवतो. हिंदू परंपरेनुसार sugad हा मातृशक्तीचं प्रतीक आहे. काही ठिकाणी सुगडला आई गंगेच्या रूपात पूजलं जातं, तर काही ठिकाणी ते शुभ शकुनांचं प्रतीक मानलं जातं. sugad भरण्याचा हेतू म्हणजे आपल्या कुटुंबाला नकारात्मक ऊर्जापासून संरक्षण मिळवून सकारात्मकतेचा वावर वाढवण्यासाठी, आर्थिक भरभराटीसाठी आणि कुटुंबामध्ये शासनाचे देवी लक्ष्मीचे स्थायित्व टिकून ठेवण्यासाठी, कुटुंबाच्या एकोप्यासाठी हे sugad pujan अतिशय अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. तर मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करून उत्तरेकडे झुकतो. या दिवशी केलेल्या कोणत्याही शुभ कृतींना 10 पटीने जास्त सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. sugad भरण्यात वापरण्यात येणाऱ्या वस्तू आता कोणकोणत्या आहे बघा. तर आता कोणत्या वस्तू आपल्याला सुगडमध्ये टाकायच्या आहे आणि अशा कोणत्या पवित्र अतिशय अत्यंत महत्त्वाच्या वस्तू आहेत त्याबद्दलची सविस्तर माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. सर्वात पहिली आणि महत्त्वाची वस्तू म्हणजे गहू किंवा तांदूळ.
धान्य हे समृद्धीचं प्रतीक आहे. घरात सुख शांती असावी आणि कधीही कुटुंबाला अन्न कमी पडू नये ही धारणा यातून आपल्याला दिसून येते. तर सुगडाच्या सुरुवातीला गहू किंवा तांदूळ ठेवल्याने देवी अन्नपूर्णा मातेचा आपल्याला अखंड आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर साखर, आता साखरेचा गोडवा कुटुंबात प्रेम, सद्भावना आणि मधुरता संबंध वाढवत जातो. साखरेची पूड बांधून अथवा सुगडात थोडी साखर आपल्याला आवर्जून ठेवायची आहे. त्याचबरोबर तीळ आणि गूळ, तीळ हे दैवी ऊर्जा शुद्ध करण्याचं प्रतीक आहे. गूळ ही गोडव्याचं, समाधानाचं आणि घरातील अडचणी दूर करण्याचं प्रतीक आहे. सुगडात तीळ आणि गूळ एकत्र ठेवा. मान्यता आहे की यामुळे घरात चांगली उष्णता टिकून राहते आणि म्हणूनच आर्थिक अडचणी देखील आपल्या दूर होतात. त्यासाठी आपल्याला तिळगुळ सुगडामध्ये ठेवायचं आहे थोडं थोडं. नारळ, तर नारळ हे संपत्तीचं प्रतीक मानलं जातं. नारळ ठेवल्याने घरात देवी माता लक्ष्मीची अखंड स्वरूपात कृपा होते. सुगडाच्या अग्रस्थानी नारळ ठेवा. आता तसेच सुपारी आणि पुष्प, सुपारी आदर आणि व्रताचं प्रतीक आहे, तर फुले निर्मळतेचं प्रतीक आहे. सुगडाच्या प्रार्थनेच्या वेळी या वस्तू ठेवल्या जातात. तसेच पाणी, तर पाणी हा जीवनाचा स्रोत आहे. आपल्या घरात पाण्यासारखं शांत व निरंतर धन येत राहिलं पाहिजे म्हणून सुगडात थोडंसं पाणी भरलं जातं. प्रक्रिया आता कशा पद्धतीने करायचं आहे बघा. सुगड भरत असताना त्यात थोडंसं पिण्याचं पाणी ठेवा. हळद आणि कुंकू, हळद हे मांगल्याचं प्रतीक आहे आणि कुंकू हे सौंदर्याचं, तर शुभतेचं प्रतीक देखील मानलं जातं. सुगडाभोवती हळदी कुंकवाने रांगोळी काढा किंवा सुगडात थोडं हळदी कुंकू टाकायचं आहे. तर पानं ही ऊर्जेचं प्रतीक आहे. विशेष करून कडुनिंबाची पानं सुगड पूर्ण शुद्ध ठेवण्यासाठी वापरली जातात. सुगडाभोवती पानांचा वापर करून सुशोभन करायचं आहे आपल्याला, म्हणजे तिथे सुशोभित जागा आपल्याला करून घ्यायची आहे. तसेच आता पैसा किंवा पैसे जे म्हणजे नोटा स्वरूपात असतात त्या पैसे किंवा नाणं आपल्याला घ्यायचं आहे. नाणं झपाट्याने आर्थिक प्रगतीचं प्रतीक मानलं जातं. सुगडात थोडे नाणे देखील आपल्याला टाकायचे आहे. सुगड पूजनाची कशी पूजन करायचं आहे? सुगड आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि पूजेसाठी आपल्याला तयार करायचं आहे. सुगड शुद्ध गंगाजलाने आपल्याला धुवून घ्यायचं आहे. आता एवढं गंगाजल आपल्याकडे नसतं तर आपल्या स्वच्छ पाण्यामध्ये 2 ते 3 थेंब आपल्याला गंगाजल टाकून त्या पाण्याने आपली सुगड धुवून घ्यायची आहे. तर एक चौरंग घ्यायचा आहे. एका स्वच्छ जागेवर पुष्प आणि कुंकवाने आपल्याला ते सजवून घ्यायचं आहे. त्यावरती आपल्याला त्या चौरंगावर तयार करून त्यावर sugad आपल्याला ठेवायचं आहे. प्रत्येक वस्तू sugad ठेवल्यानंतर मंत्र म्हणायचा आहे, श्री लक्ष्मी नारायणाय नमः.
तर हा मंत्र सुख समृद्धी मे गृह आगच्छ असं म्हटल्याने त्यानंतर आपल्याला दीप प्रज्वलित करायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे. हा लक्ष्मीचा प्रकाश आहे जो घरात सुख, समाधान आणि भरभराट आणेल. पौराणिक कथा तर राजा हरिश्चंद्राच्या काळात अत्याधिक दुष्काळ पडल्यावर त्यांनी आपल्या राज्यात या पद्धतीने सुगड भरून देवी माता लक्ष्मीची कृपा मिळवली अशी देखील कथा सांगितली आहे. तर यजुर्वेदात सुगडाला समृद्धीचे भांडार म्हटले आहे. हे देव ऋण, पितृ ऋण आणि समाज ऋणातून मुक्त होण्यासाठी एक साधन आहे. म्हणजे सुगड भरल्याने आपण निसर्गाला, पंचतत्वांना आणि आपल्या ऋषींना समाधानी करतो. यामुळे चांगली ऊर्जा आपल्या घरात वावरण्यास सुरुवात होते. प्राचीन काळापासून असलेल्या पद्धतीचं महत्त्व आपण विसरायला नको. तर श्री लक्ष्मी देवी कृपया आमच्या मना, हे माता लक्ष्मी आमच्या घरावर कृपा कर आणि सुगडांचा आशीर्वाद आम्हाला सुख, समृद्धी आणि भरभराटीचा वारसा देईल अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. माता लक्ष्मीला विनवणी करायची आहे. सोबतच आपल्याला 11 वेळा ओम सूर्याय नमः या मंत्राचा देखील जप करायचा आहे, नामस्मरण करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सुगडामध्ये काही महत्त्वाच्या आणि प्रभावी वस्तू आवर्जून उद्याच्या दिवशी टाकायच्या आहे, मकर संक्रांतीच्या दिवशी. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला सुगड पूजन करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.